महाराष्ट्राची भूमी शौर्य आणि बलिदानाची भूमी असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या कॅनॉट गार्डन इथं महाराणा प्रताप यांच्या 16 फूट उंच अश्वारूढ पुतळ्याचं अनावरणही सिंह यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या युवा पिढीला खऱ्या इतिहासाची ओळख करून देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखे वीरपुरुष केवळ इतिहासातल्या पानांपुरते सीमित नसून प्रेरणास्रोत आहेत, असं ते म्हणाले. चुकीच्या इतिहासातून औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याच्या प्रयत्नांवर सिंह यांनी कडाडून टीका केली. धर्माचं राजकारण आम्ही करत नाही, आमच्यासाठी सर्व भारतीय समान असून हेच आमचे संस्कार, विचार आहेत. हीच शिकवण छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप यांनी दिली असल्याचं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराणा प्रताप यांच्या इतिहासाला यावेळी उजाळा दिला.